नमस्कार. आज आपण तोत्तोचानच्या शेवटच्या भागामध्ये तोत्तोचानच्या बऱ्याचशा गमती जमती पाहणार आहोत. तर यामध्ये सर्व मुलं ज्यावेळेस या तोमोई शाळेमध्ये यायचे आणि ते शाळेमध्ये खूप सारा मजा करायचे, शिक्षण घ्यायचे, अभ्यास करायचे. तर मग बाकीच्या शाळेतले सुद्धा जे मुलं होते ते काय करायचे, त्या शाळेतून शाळेच्या बाहेर ज्यावेळेस जायचे त्यावेळेस शाळेच्या बाहेर जाता जाता ते त्यांच्या अकामासू शाळा म्हणून एक शाळा होती, ते शाळेतले मुलं एक गाणं म्हणायचे. कोणतं गाणं होतं? तर खूप जुनी शाळा आहे अक्कामासू शाळा, खूप जुनी शाळा आहे अक्कामासू शाळा, आत येऊन पाहाल तर खूप सुंदर शाळा, असं म्हणून ते गाणं म्हणायचे. आणि ज्यावेळी ते तोमोई शाळेजवळ म्हणजे तोत्तोचानच्या शाळेजवळ आले की तिथे एक गाणं म्हणायचे, खूप जुनी शाळा आहे तोमोईची शाळा, खूप जुनी शाळा आहे तोमोईची शाळा, आत येऊन पाहाल तर खूप जुनाट शाळा, आत येऊन पाहाल तर खूप जुनाट शाळा. मग हे तोमोईतल्या मुलांना राग यायचा आणि मग ते तोमोईतले मुलं अकामासू शाळेतल्या मुलांना शाळेबद्दल बोलायचे आणि त्या शाळेतले अकामासू शाळेतले तोमोईच्या शाळेबद्दल. मग एक दिवस असंच बोल त्यांचं गाणं सुरू होतं आणि मग तोत्तोचानला खूप राग आला आणि तोत्तोचान त्यांच्या मागं भांडत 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 निघाली, एकटीच त्यांच्या पाठीमागं भांडत भांडत गेली. आणि काही वेळानंतर मग ती यावेळेस परत येत होती, ते मुलं निघून गेले आणि पळत येताना ती शाळेत वापस येताना एक गाणं स्वतःच म्हणत होती की खूप जुनी शाळा आहे तोमोईची शाळा, खूप जुनी शाळा आहे तोमोईची शाळा, आत येऊन पाहाल तर किती सुंदर शाळा, आत येऊन पाहाल तर किती सुंदर शाळा. आणि मग या तोमोईतल्या शाळेतले मुलं बाहेर येऊन पाहत पाहतात तर काय, तोत्तोचान हे गाणं म्हणत होती. मग तेही मुलं तिच्यासोबत गेले आणि सगळे मुलं एकमेकांच्या हातामध्ये हात घालून छानपैकी गाणं म्हणत होते, खूप जुनी शाळा आहे तोमोईची शाळा, आत येऊन पाहाल तर किती सुंदर शाळा. आणि हे गाणं ऐकता ऐकत ऐकत सर्व गाणं म्हणत होती. आणि हे हे गाणं कोबायाशी सर हे ऐकत होते. कोबायाशी सर बाहेर आले, त्यांनी पाहिलं सर्व मुलं एकमेकांच्या हातामध्ये हात घालून गाणं म्हणत होते. त्यावेळेस त्या मुलांच्या सुरापेक्षाही त्यांची हृदय एक झालेली सरांनी पाहिली आणि सर खूप आनंदी झाले आणि सरां सरांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू उभे राहिले. तर या पद्धतीनं म्हणजे ज्यावेळेस सर असं काही चांगलं पाहायचे त्यावेळेस सरांच्या डोळ्यामध्ये नकळत पाणी यायचं.
एक दिवस शाळेमध्ये tottochan आली, तिला तिच्या आत्यांनी एक छानशी रिबीन दिलेली होती केसांना बांधण्यासाठी. आणि मग ती रिबीन ती बांधून शाळेमध्ये फिरत होती, सगळ्यांना दाखवत होती की बघा किती सुंदर रिबीन आहे माझी, किती सुंदर रिबीन आहे माझी. आणि सगळे मुलं पाहत होते. त्यात कोबायाशी सरांची जी मुलगी होती मियोचान, तिनेही ती रिबीन पाहिली, तिला ती खूप आवडली. आणि मग ते दिवसभर तिनं सगळ्यांना दाखवलं आणि शाळा सुटली, सर्वजण घरी गेले. दुसऱ्या दिवशी परत tottochan ती रिबीन घालून शाळेमध्ये आली आणि ती रिबीन घालून सगळ्यांना दाखवत होती, बघा किती सुंदर आहे माझी रिबीन, बघा किती सुंदर आहे माझी रिबीन. आणि हे सर्व झाल्यानंतर मग कोबायाशी सरांनी तिला हळूच बोलवलं, तिच्या जवळ गेले आणि तिला विचारलं, बाळा ही रिबीन तू कुठून आणली? मग तिने सांगितले की माझ्या आत्याकडून आणलेली आणि आत्याकडे ही एकच रिबीन होती. आणि मग सरांनी थोडस सुस्कारा सोडला आणि विचारलं, म्हणजे असं आहे तर तुला ही रिबीन दुकानातून तू नाही घेतली, तुला तुझ्या आत्यानं दिलेली आहे, खूप जुनी आहे ही रिबीन. मग त्यांनी सांगितलं की बाळा एक काम करशील काय रे? मग सरांना tottochan विचारलं, काय करायचं सर? तर तिनं सांगितलं, सरांनी तिला सांगितलं, उद्यापासून ही रिबीन तू नको घालून येत जाऊ शाळेमध्ये. मग सर tottochan विचारलं, सर पण का असं? तर मग सरांनी सांगितलं की बाळा तुझी हे जी रिबीन आहे ही मियोचानलाही खूप आवडली आणि तिनं मला अशीच रिबीन विकत आणायला सांगितलेली होती, दुकानातून घेऊन घेऊन यायला सांगितली. मी बाजूचे आसपासचे सर्व दुकानं फिरलो, सर्व दुकानामध्ये फिरून पाहिलं, पण ही अशा प्रकारची रिबीन कुठेच भेटली नाही. तर मग तू जर ही रिबीन नाही घालून आली तर कदाचित मियोचान परत असं म्हणणार नाही की आणि तिला वाईट वाटणार नाही. तर या शाळेमध्ये मग tottochan ती दुसऱ्या दिवशीपासून कधीच रिबीन घातली नाही. तिने घरीच तिचं जे एक छानसं अस्वल होतं त्या अस्वलाला बांधून ठेवली, ते रिबीन बांधून ठेवली. म्हणजे या शाळेमध्ये मुलांसोबत दुसऱ्या मुलांचा विचार करायला, दुसऱ्या मुलांच्या अडचणी सोडवायला, त्यांना मदत करायला पाहिजे, यासाठी असं हे मुलांना सर्व शिकवण्यासाठी वेगळा तास कधीच घ्यायची गरज पडली नाही. या वागण्यातून, या सर्वांच्या एकमेकांच्या प्रेमातून हे सर्व मुलं एकमेकांबद्दल विचारच करायचे.
एक दरवर्षी म्हणजे ज्या वेळेस तिथं काही जख जखमी झालेले जवान होते, युद्ध सुरू झालेलं होतं, त्या युद्धामध्ये त्या जवानांना युद्धामध्ये लढाई करताना काही जणांना खूप जखमा झालेल्या होत्या आणि त्या पाहण्यासाठी, त्या जवानांना भेटण्यासाठी तोमोई शाळा आणि आसपासच्या परिसरातली भर भरपूर अशी मुलं जाणार होती त्या भेट देण्यासाठी दवाखान्यामध्ये. आणि मग या शाळेमधून, तोमोई शाळेमधून तोत्तोचानची निवड झालेली होती. आणि tottochan त्या शाळेमध्ये, त्या शाळेमधून या सर्व मुलांसोबत ते दवाखान्यामध्ये भेटायला गेले. आणि भेटायला गेल्यानंतर त्या जखमी जवान तोत्तोचानला भीती होती की त्यांना किती लागलंय काय, पण ज्यावेळेस ते तिथे गेली आणि त्यांना खूप दुखत असेल, त्या जवानांना खूप त्रास होत असेल, पण ज्यावेळेस गेली त्यावेळेस जवान म्हणजे दुखत जरी असेल, काही जणांच्या डोक्याला बँडेज केलेलं होतं, काही जणांच्या हातांना, पायांना, काही जणांच्या डोळ्यांना हे बँडेज लावलेलं होतं, पण तरी सुद्धा ते जवान असे वेदनेने विव्हळत नव्हते, तर त्यांच्या चेहऱ्यावर मी माझ्या देशासाठी काहीतरी केलेलं आहे याचा एक अभिमान ओसंडून वाहत होता. मग सर्व मुलं त्या जवानांची आस्थेनं विचारपूस करत होती, त्यांची काळजी घेत होती. आणि मग त्यांच्यासोबत एक शिक्षिका होत्या, त्या शिक्षिकेंनी सर्व मुलांना त्या जवानांसाठी गाणं म्हणायला लावलं. आणि मग सर्व मुलं जे होते ते जवानांसाठी गाणं म्हणायला लागले, पण तोत्तोचानला ते काही गाणं येत नव्हतं. आणि tottochan एका जवानाच्या पलंगाच्या पायथ्याशी बसून तिथं त्या जवानासोबत बसलेली होती. आता सर्व मुलांचं गाणं झालं, परत थोडासा फेरफटका मारला आणि त्या शिक्षिकेंनी परत मुलांना मुलांच्या सणाच्या दिवशीचं जे गाणं असतं तर ते गाणं म्हणायला लावलं. सर्वजण मुलं ते गाणं अतिशय आनंदामध्ये, अतिशय तन्मयतेनं, अतिशय एका सुरामध्ये ते गाणं म्हणत होते. सर्व जवान त्या गाण्याच्या तालावर डोलत होते, पण तोत्तोचानला हे काही गाणं येत नव्हतं. आणि तिला ओशाळल्यासारखं वाटत होतं की मला हे गाणं येत नाहीये, कारण की तोमोईमध्ये असलं कुठल्याही प्रकारचे गाणे हे व्हायचेच नाही. आणि मग त्यांचं गाणं संपल्यानंतर त्या सर्व मुलांनी जवानांना एक लोवून मान वाकवून त्यांना नमस्कार केला. tottochan न सुद्धा नमस्कार केला. आणि मग ज्या जवानाजवळ tottochan बसली होती त्या जवानानं तोत्तोचानला विचारलं, बाळा तुला गाणं येत नाही का रे? मग तिला तर आणखीनच म्हणजे ओशाळल्यासारखं झालं, लाज वाटली तिला की मला हे गाणं येत नाही, थोडी शरम वाटली. पण मग तिला आठवलं की माझ्या शाळेमध्येही आम्ही एक छानसं गाणं म्हणतो. आणि मग ती उठली आणि म्हणाली की मलाही एक गाणं म्हणायचंय. आणि मग सगळेजण तिच्याकडे पाहत होते की हिला आता कोणतं गाणं म्हणायचं. तर मग तिनं सुरू केलं, प्रत्येक घास चावून खावा बत्तीस वेळा, प्रत्येक घास खाऊन खावा चावून खावा बत्तीस वेळा, प्रत्येक घास जेवताना आनंदानं खावा बत्तीस वेळा चावून खावा प्रत्येक घास जेवताना. आणि मग सगळ्यांना असं ते चलबिचल व्हायला लागली, सगळे मुलं असे कुजबुज करायला लागले. मग आणि मग तरी tottochanनं तिचं जे गाणं होतं ते नेटानं संपवलं. आणि संपवल्यानंतर परत त्या सैनिकाला मान वाकवून नम्रतेनं अभिवादन केलं. आणि तिनं ज्यावेळेस मान वर केली, पाहिलं तर त्या जवानाच्या डोळ्यामध्ये अश्रू जमलेले होते, अश्रू ओघळत होते. त्याचे गाल आणि नाकाचा शेंडा हे दोन्ही लाल झालेलं होतं. आणि तो हलकेच tottochanचा हात हातामध्ये धरून असा हलके दाबवत होता आणि तिच्या डोक्यावरूनही हलके हलके हात फिरवत होता. तो रडत होता, हुंदके देत होता. बाकी कोणालाही कळत नव्हतं की हा का रडतोय. tottochanला वाटलं कदाचित यालाही tottochanसारखीच एक छोटीशी मुलगी असेल आणि तिची आठवण येऊन याच्या डोळ्यातून पाणी गळत असेल, किंवा कदाचित असंही असेल की या युद्धामध्ये लोकांना, या सैनिकांना एक वेळ जेवायला घास नाहीये आणि ही सांगतीये की एक घास बत्तीस वेळा चावून खावा. तर हे असेल किंवा कदाचित युद्धातल्या जखमी जवानांच्या आठवणीनं याचं मन असं विदीर्ण झालं असेल, त्याला दुःख होत असेल आणि तो रडत असेल. पण असं काही असलं तरी मात्र जखमी जवानांना भेटल्याची ही जी आठवण आहे, ही आठवण तिच्या कायमची डोक्यामध्ये राहिली. आणि तो जवान हिला असं म्हणाला होता की खरंच तू खूप छान मुलगी आहेस. एक दिवस असंच tottochan घरून शाळेमध्ये निघाली होती आणि शाळेमध्ये जात असताना त्या रेल्वे स्टेशनच्या जवळ एक गर्दी जमलेली होती आणि एक माणूस एक झाडाच्या साली विकत होता. tottochan त्या गर्दीमधून वाट काढत काढत गेली आणि तिनं पाहिलं तर तो साल विकत होता. वीस पैशाला साल, वीस पैशाला साल, आरोग्यदायी साल, झाडाची साल चावून तरी पहा. आणि मग तिनं काय प्रकार आहे जवळ जाणून घेण्यासाठी गेली आणि त्या माणसानं सांगितलं की वीस पैशामध्ये ही साल आहे, ही साल जर चावून पाहिली तर तुम्हाला कळेल की तुम्ही निरोगी आहात का, ठणठणीत बरे आहात का. जर तुम्हाला कडू लागली तर तुम्ही तुमची तब्येत ठीक नाहीये, आणि मग आणि जर तुम्हाला हे कडू लागली नाही तर तुमची तब्येत एकदम ठणठणीत आहे.
आणि पण tottochan जवळ तर वीस पैसे नव्हते. मग ती शाळेमध्ये गेली. शाळेमध्ये कोबायाशी सरांची मुलगी होती मियोचान, तिला घेतलं आणि कोबायाशी सरांकडे गेली आणि त्यांना सांगितलं की मला वीस पैसे पाहिजे. मग सरांनी तिला विचारलं, कशासाठी पाहिजे? तर tottochanनं सांगितलं की मला एक साल आहे तिथं स्टेशन जवळ, ते विकायला बसलेलं आहे आणि ते जर चावून पाहिलं तर ती पूर्ण म्हणजे आपण तब्येत ठणठणीत आहे का कळते. हा पूर्ण प्रकार सांगितला. सरांनी तिला ते वीस पैसे दिले आणि शाळा शाळा सुटल्यानंतर tottochanनं जाता जाता ती साल घेतली. ती घरी घरी गेली. घरी गेल्यानंतर तिनं ती साल तिच्या आईला चावून पाहायला लावली. मग आईनं ते आईला विचारलं, तुला ही साल कडू लागती? आईनं सांगितलं नाही. मग ती म्हणाली, हा म्हणजे तू ठणठणीत आहेस. मग तिनं ती जे झाडाची साल होती ते स्वतःही चावून पाहिली आणि चावून पाहिल्यानंतर तिलाही ती कडू लागली नाही. मग ती म्हणाली, मी पण ठणठणीत आहे. हो, संध्याकाळी ज्यावेळेस बाबा आले, बाबांनाही तिनं ती चाल साल जी होती ती चावायला सांगितली, त्यांनाही कडू लागली नाही. तेही म्हणाय म्हणजे तुम्ही ठीक आहात, तुमची तब्येत ठणठणीत आहे. मग घरामध्ये राहिला रॉकी, तिचा जो मित्र होता छान कुत्रा जर जर्मन शेफर्ड, मग ती त्याच्याजवळ गेली, त्याला सांगितलं की हे चाव रे. मग तो काही चावतच नव्हता. पण ते म्हणाली, चाव ना, मला कसं कळेल की तुझी तब्येत ठणठणीत आहे का? आणि मग तिनं शेवटी एकदाच रॉकीनं ती चाल जे साल होती ते चावली आणि त्या तो असं थोडस निवांत थांबला. आणि मग तिला असं वाटलं की हा म्हणजे तुझी एकदम जे तब्येत ठणठणीत आहे, तर म्हणजे तुलाही काळजी करण्यासारखं काहीही नाहीये. मग ती परत शाळेमध्ये आली आणि शाळेत येताना तिनं आईला सांगितलं की आई, हे जे मला वीस पैसे या सालीसाठी लागले होते ते सरांनी दिलेले होते. मग आईकडून ते वीस पैसे तिने घेतले, शाळेमध्ये गेली. शाळेमध्ये ते सरांना ते वीस पैसे दिले आणि मग ती शाळेमध्ये सर्वांनाच ती साल चावायला लावत होती. तिचे तिचे जे मित्र मैत्रिणी होते त्यांना सांगितलं आणि प्रत्येकाला ती विचारायची की तुला साल कडू लागली? ते म्हणायचे नाही. की मग ती म्हणायची म्हणजे तुझी तब्येत ठणठणीत आहे तर. आणि अशा पद्धतीनं तिनं सर्वांनाच ती साल चावून चावून पाहायला लावत होती आणि ते सर्वांची तब्येत ठणठणीत आहे हे कळाल्यानंतर तिला आनंद होत होता. ती सरांकडे गेली, सरांनाही ती साल दिली. सरांनी ती साल चावली आणि थोडस निरखून पाहिलं त्या सालीकडं. मग ही काळजीच्या स्वरात काळजीच्या सुरामध्ये तिनं सरांना विचारलं, कडू लागली तुम्हाला? सर म्हणाले नाही. मग सर म्हणाले, आणि tottochanला अतिशय आनंद झाला की माझ्या सरांची तब्येतही अतिशय ठणठणीत आहे. आणि हे पाहून सरांनाही आनंद वाटत होता. सरांना हे कळून चुकलं होतं की ही चाल कोणीही जरी चावली तर त्यांना काही कडू लागणार नव्हती.
पण tottochanला सर्व मुलांची तब्येत एकदम ठणठणीत आहे हे पाहून, तिला झालेला जो आनंद आहे हे पाहून सरांना खूप चांगलं वाटत होतं की tottochan आतापासूनच सर्वच्या सर्व मुलांची सर्वांची काळजी घेते. असंच शाळा त्यांची सत्र संपलं, सुट्ट्या लागल्या आणि सुट्ट्या लागल्यानंतर सर्व मुलं घरी गेली आणि सर्व मुलं घरी गेली, सर्वांनी सुट्ट्या मनसोक्त आनंद घेतला आणि ज्यावेळेस ते परत आली त्यावेळेस शाळेमध्ये सर एकटेच प्रार्थनेच्या तिथं थांबलेले होते आणि सर्व मुलांना त्यांनी बोलावलं आणि पाहिलं तर सरांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. सरांचा नाकाचा शेंडा आणि गाल रडून रडून लाल झालेले होते. सर्वांनी ते पाहिलं, काय झालं हे सर्वांनाच कळत नव्हतं. त्यांनी सरांनी हलक्या आवाजात सांगायला सुरुवात केली की आपल्या शाळेतला जो ताईचान आहे तो देवाघरी गेला. मग सर्व मुलांना देवाघरी गेलं, काही जण काही मुलं जे लहान होती त्यांना माहीत कळत नव्हतं की देवाघरी गेला म्हणजे काय झालं. पण काही मुलांना हे कळत होतं की देवाघरी गेला म्हणजे आता ताईचान कधीच येणार नव्हता. ताईचान म्हणजे तो मुलगा ज्या मुलाला tottochanनं ओढून ओढून तिचं झाड दाखवण्यासाठी घेऊन गेलेली होती. तर मग हे सर्व जण मुख्याध्यापकांसोबत त्या ताईच्या ताईचानच्या अंत्ययात्रेला गेले आणि त्या अंत्ययात्रेला गेल्यानंतर पाहिलं तर ताईचान एकदम निश्चिंत निवांत झोपल्यासारखा वाटत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक निश्चित निश्चितता होती, कुठल्या तरी दूरच्या प्रवासाला गेल्यासारखं. tottochanला पाहून त्या घरातले तिचे त्या ताईचानचे जे आई वडील होते ते आणखी खूपच जोरजोरात रडायला लागले. त्यांना आठवण येत होती, कारण की ताईचान आणि tottochan दोघ जण सोबत सोबत शाळेमध्ये जायचे, खूप सोबत राहायचे, खूप जवळचे मित्र एकमेकांचे होते. tottochan ताईचानच्या जवळ गेली आणि त्याचा हात हातामध्ये घेतला आणि त्याला खूप त्याचं पुस्तक जे तिनं वाचण्यासाठी घेतलेलं होतं, जे पूर्णही झालेलं नव्हतं, ती त्याला म्हणाली की जाऊ दे, आता हे पुस्तक मी वाचून घेते, तू कधीतरी मोठा होशील, हा तुझा पोलिओही तुझा नीट झालेला असेल आणि मग आपण त्यावेळी परत भेटू, हे पुस्तक मी तुला परत देऊन टाकेल. असंच शाळेमध्ये आणि त्या अंत्ययात्रा करून सर्व मुलं हे परत आले. तर हे एकमेकाबद्दलचं प्रेम, एकमेकाबद्दलची जिव्हाळा, एकमेकाबद्दलची आपुलकी या तोमोईच्या शाळेमध्ये सर्व मुलांमध्ये होती.
दररोज जेवल्यानंतर सर्व मुलं एकत्र बसायची, एकत्र जेवायची आणि कोबायाशी सर त्या सर्वांच्या आतमध्ये येऊन बसायचे आणि मग त्यांच्यासोबत जेवण्यासाठी, त्यांच्यासोबत गप्पा मारण्यासाठी शाळेतली मुलं त्यांच्या पाठीमागून चढण्यासाठी किंवा त्यांच्या पुळ्यात त्यांच्या मांडीवर बसण्यासाठी धाव घ्यायची. आणि मग तोत्तोचांना ठरवलं होतं की मी आता आज नक्की मी सरांच्या समोर जाऊन बसेल आणि सरांशी गप्पा मारेल. आणि मग सर हे आनंदाने गप्पा मारायचे. आणि त्या दिवशी मग जेवण करत करत तोत्तोचान एकदम जोरात वेगात, म्हणजे दुसरे कोणी जाऊन बसू नये म्हणून ती जाऊन बसली आणि सरांसोबत ती बोलत होती. आणि बोलता बोलता ती सरांना म्हणाली की सर, मला तुम्हाला काही सांगायचंय. सर म्हणाले, सांग, काय सांगायचंय तुला? तर ती म्हणाली, सर, मी मोठी झाले की नाही, मी माझ मी या आपल्या शाळेत शिकवायला येणार आहे. मग आता तोत्तोचानला असं वाटलं होतं की सर हे ऐकून हसतील, पण सर हसले नाही. सर गंभीर झाले. सर तोत्तोचानच्या जवळ आले आणि म्हणाले, खरंच तू असं करणार आहेस? तोत्तोचान म्हणाली, हो, मला आपल्या शाळेमध्ये यायला, आपल्या शाळेमध्ये येऊन शिकवायला खूप खूप आवडेल. आणि मग सरांनी तिला म्हटलं, वचन देतेस? आणि तोत्तोचानही सरांना वचन दिलं की नक्कीच मी मोठी झाल्यानंतर येईल आणि ह्या आपल्या शाळेमध्ये शिकवेल. इकडं कोबायाशी सर आणि तोत्तोचान हे पुढं दहा वर्षानंतर काय करायचं, आपल्या शाळेला कशा पद्धतीनं आणखी पुढं न्यायचं, या मुलांना कसं शिकवायचं, ही स्वप्न रंगवत होती. आणि तिकडं संपूर्ण जगामध्ये दुसऱ्या महायुद्धाचे सावट काळे कुट्ट ढग जमलेले होते आणि जपानमध्ये बॉम्ब वर्षाव, अमेरिकेची विमानं बॉम्बचा वर्षाव करत होते. या पद्धतीनं युद्धाला सुरुवात झालेली होती. आणि युद्धाला सुरू झाल्यानंतर या तोत्तोचानच्या शाळेमध्ये जो रेयोचान नावाचा जो रखवालदार होता, सरकारनं त्यालाही एक ऑर्डर पाठवलेली होती की आपल्याला आता युद्धामध्ये सामील व्हायला लागेल. म्हणजे त्या काळी युद्धामध्ये सामील व्हायचं असेल तर सरकार आदेश काढायचा आणि सरकारी आदेश असायचा की सर्व तरुण मुलांनी, तरुणांनी युद्धामध्ये स्वतःहून सामील सामील व्हावं. आणि मग रेयोचान त्या युद्धामध्ये सामील होण्यासाठी त्याला सरकारचा आदेश आलेला होता. आणि मग कोबायाशी सरांनी तो आदेश पाहिला आणि सर्व मुलांना सांग.
एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं की आपण काय करूया की रेयोचानचा तो युद्धाला तर जाणारच आहे, आपण त्यासाठी चहापानाचा कार्यक्रम करूया. आणि मग चहापानाच्या कार्यक्रमामध्ये सर्वांना त्यांनी एकत्र बोलवलं. सर्वांना जपानमध्ये एक चहा औषधी असते, तर औषधी असल्यासारखं एक कडू, थोडस तुरट, खारट अशा पद्धतीचं एक पेय जे सर्वांनी प्यायचं. सर्वांना खाण्यासाठीही सरांनी व्यवस्था केली आणि चहापानाचा कार्यक्रम शाळेमध्ये ठेवला. सरांनी मुद्दामच त्या कार्यक्रमाला चहापानाचा कार्यक्रम असं नाव दिलेलं होतं, निरोप समारंभाच्या कार्यक्रमाच्या ऐवजी. कारण की निरोप समारंभ म्हटलं की म्हणालो आपण की कुठंतरी मनामध्ये असं त्या व्यक्तीला आपण निरोप देतोय, आता तो व्यक्ती आपल्यापासून दूर जाणार आहे, अशी एक भावना येते. आणि का कदाचित जर रेयोचान युद्धामध्ये जर लढाई करता करता तिथंच शहीद झाला तर मग त्याला असा हा एक निरोपच दिल्यासारखा वाटला असता. म्हणून त्याऐवजी कोबायाशी सरांनी यासाठी या कार्यक्रमासाठी चहापान हा एक नवीनच शब्द शोधून काढलेला होता. आणि मग रेयोचानचा एक हा छोटेखानी चहापानाचा कार्यक्रम झाला. चहापानाच्या कार्यक्रमामध्ये सर्व मुलांनी या रेयोचानच्या ज्या आठवणी होत्या त्या आठवणी सर्व सांगत होते. तो तोचानलाही आठवलं की ज्यावेळेस ती तिचा बटवा शोधण्यासाठी त्या गटारामध्ये ती शोधत होती आणि एक वेळ तिथं ज्यावेळेस तो कागद ठेवलेला होता आणि उडी मारून ती त्या गटारामध्येच पडली होती, त्यावेळेस तिला स्वच्छ करण्यासाठी रेयोचाननं खूप कष्ट घेतलेले होते. तर या पद्धतीनं त्यांनी रेयोचानला हसत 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 एक चहापानाचा कार्यक्रम झाला. यानंतर असंच युद्ध सुरू झालं. युद्धामध्ये सर्वच्या सर्व ठिकाणी बॉम्ब टाकले जात होते. मृत्यूच्या बातम्या, हजारो लाखो सैनिक मेल्याच्या बातम्या दररोज येत होते. शाळेला सुट्ट्या लागलेल्या होत्या आणि tottochan तिच्या काकांच्या गावी गेलेली होती. ज्यावेळेस सुट्ट्या संपल्या आणि tottochan तिच्या घरी आली. घरी आल्यानंतर तिने सर्व आईला भेटली, बाबांना भेटली, पण तिला रॉकी दिसतच नव्हता. आणि मग ती रॉकीला शोधत होती, घरामध्ये शोधत होती, बाहेर शोधत होती, कुठं आहे रॉकी. ती आवाज देत होती. तिने आईला रॉकी काही दिसत नव्हता आणि तिने आईला विचारलं की आई, रॉकी कुठे आहे? आणि मग आईनं सांगितलं की रॉकी नाहीसा झाला, निघून गेला तो. मग tottochanला कळतच नव्हतं की रॉकी नाहीसा असा अचानक कस काय नाहीसा झाला, कारण की तिला माहिती होतं ती ज्यावेळेस काकांच्या घरून परत यायची त्यावेळेस रॉकी तिला भेटायचाच. मग थोड्या वेळानंतर तिच्या लक्षात आलं, कदाचित रॉकी सुद्धा देवाघरी गेला की काय.
ताईचान जसा देवाघरी गेल्यानंतर कधीच परत आला नव्हता, तसंच हा तिचा रॉकी सुद्धा देवाघरून कधीच परत येणार नव्हता. तिला दुःख होत होतं, पण तिनं ठरवलं होतं, मी रडणार नाही. ती तिच्या खोलीमध्ये गेली. रॉकी आणि ती ज्या खोलीमध्ये खेळायची, तिनं दार बंद केलं आणि तिनं जवळ पाहिलं तर तिथं अस्वल ज्या तिचं एक खेळणं होतं, त्याच्यासोबत tottochan आणि रॉकी खेळायचे, ते अस्वल होतं ते पाहिलं. त्याच्याजवळ रॉकीचे केस तिथं गळून पडलेले दिसले आणि दिसल्यानंतर तोत्तोचानला तिचं दुःख अनावर झालं आणि ती तिनं तिच्या बुंक्यांना वाट मोकळी करून दिली. ती रडत होती, रडत होती. तिला रॉकीच्या आठवणी येत होत्या. काही दिवसानंतर तोत्तोचाननं त्या शाळेमध्ये जायला लागली आणि या रॉकीची कमतरता तरी तिला जाणवत होती. ती शाळेमध्ये आली, शाळेमध्ये यायची, शिक्षण घ्यायची आणि आता मात्र युद्धाला खूप जोराची सुरुवात झालेली होती. अमेरिकेची विमानं बॉम्ब टाकत होती. पूर्ण जपान जळून राख होत होतं. एका रात्री असंच बॉम्ब टाकत असताना तोमोईची शाळा सुद्धा यातून सुटली नाही. तोमोईची शाळा वर बॉम्ब टाकले गेले आणि तोमोईची शाळा आगीनं जळून राख होत होती. त्यावेळी कोबायाशी सर तिथं बाजूला त्या अग्नीच्या ज्वाळांनी वेढून गेलेल्या, जळून गेलेल्या, राख झालेल्या आपल्या शाळेकडे पाहत होते आणि त्यांच्या मुलाला म्हणत होते की आता आपण आपली पुढची शाळा कशा प्रकारे बांधायची रे? आपली पुढची शाळा कशा प्रकारे करूया रे? तर म्हणजे इतका वाईट, इतका दुःखद, इतका संकट संकटाचा काळ असूनही कोबायाशी सर भविष्याबद्दल अतिशय जागरूक होते. भविष्याबद्दल ते विचार करत होते की हे काही जरी झालं तरी आपण परत पुढं शाळा बांधायला पाहिजे, या मुलांना शिकवलं पाहिजे. तोत्तोचानला ही गोष्ट कळाली आणि ज्यावेळी ती या सगळीकडे ज्यावेळेस युद्ध होत होतं आणि या निर्वासितांच्या निर्वासितांना घेऊन जाण्यासाठी त्या रेल्वेच्या गर्दीमध्ये बसून tottochan जात होती. tottochan न मनामध्ये आठवत होती, तिला कोबायाशी सर आठवत होते की तू या शाळेची झालीस आणि तू खूप छान मुलगी आहेस, तू खूप सुंदर मुलगी आहेस, तू खूप चांगली मुलगी आहेस. हे तिच्या हृदयावर जे सरांनी कोरून ठेवलेलं होतं हे आठवत होती आणि सरांना दिलेलं जे वचन होतं ते वचनही ती आठवत होती.
या पद्धतीनं. आणि यातले जे मुलं आहेत ते मोठेपणी सर्वजण खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामाला लागलेले होते. तर अशा पद्धतीनं हे tottochan जे पुस्तक आहे याचा आज शेवट झालेला आहे. आपण हे सर्वांनी पुस्तक घ्यावं, विकत घ्यावं, कारण की यातल्या भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला आपल्या शाळेशी कुठंतरी कोरिलेट करतात. आपल्या स्वतःची शाळा, आपण शिकलो ज्या शाळेमध्ये त्या शाळेतल्या आपल्याला गमती जमती, त्या शाळेतले अतिशय भारावून टाकणारेही काही प्रसंग असतात, काही प्रेमाचे प्रसंग असतात, काही दुःखाचे प्रसंग असतात. तर हे आपल्याला आठवतील. आपण हे पुस्तक घ्यावं, संग्रही ठेवावं, यातल्या गोष्टी वाचाव्यात, या गोष्टी आपण आपल्या मुलांना सांगाव्यात, आपल्या शाळेतल्या मुलांना सांगाव्यात. आणि जर आपल्या सर्वांना ह्या गोष्टी आवडल्या असतील तर आपल्या प्रतिक्रिया कळवा. परत आपण भेटणारच आहोत नवीन पुस्तकाच्या सोबत, नवीन पुस्तकाला घेऊन त्यातल्या गप्पा गोष्टी, त्यातल्या नवीन गोष्टी शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी. जर आपल्या ह्या सर्वांना आवडलं असेल, हे चॅनल आवडलं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत पुन्हा भेटू नवीन पुस्तकात नवीन विचार घेऊन. जय हिंद.